मालक, मी आपले आभार व्यक्त करतो, त्याचं आपलं कौतुक पण करतो, कारण आपण जिल्हाध्यक्ष झाल्यापासून परत एक स्फूर्ती आली आम्हाला. कारण आपल्याला जाणवत असेल, मालक जेव्हापासून जिल्हाध्यक्ष झाले प्रवास वाढले का नाही? मालक जिल्हाध्यक्ष झाल्यापासून 4 महिने झाले, पण मालकांचा चौथा पाचवा राऊंड आहे. म्हणजे जर आपले जिल्हाध्यक्ष एवढा प्रवास करत असतील तर आपण कार्यकर्ता म्हणून, आपण कार्यकारिणीचे सदस्य म्हणून, आपण भारतीय जनता पार्टीचे सदस्य म्हणून आपली पण नैतिक आपल्या प्रवाहात, आपल्या गटात, गणामध्ये, आपल्या सर्कलमध्ये किती प्रवास होणं अपेक्षित आहे. त्यांनी एका अहमदपूर विधानसभेचे जबाबदारी दिलेली आहे, जिल्ह्याचे अध्यक्ष. खरं कौतुक करायचं म्हणून आपण सर्वजण गेल्या महिन्यात आपले प्रदेशाचे अध्यक्ष होते बावनकुळे साहेब, बरोबर? अतिशय चांगली पद्धतीने बैठक झाली, एक अहमदपूरला झाली आणि एक लातूरला झाली. नियोजनबद्ध सर्व बैठक नियोजन कोण केलं? मालकाने केलं. पण कौतुकाची थाप कुणावर पडली? जिल्ह्यावर पडली, बरोबर आहे ना? अध्यक्ष एवढे त्यांना आनंद भरून आला की जाताना म्हणजे सर्वात चांगली बैठक लातूर जिल्ह्याची झाली. त्याच्यामुळं निश्चित मालक अध्यक्ष झाल्यापासून थोडा आम्हाला वाटत होतं आम्ही 2.5-3 वर परत कुठं तर राहत आहोत, पण 4 लाख पर्यंत सरकारची जबाबदारी आपण अध्यक्ष म्हणून आपल्या अध्यक्षतेखाली लातूर लोकसभेची होईल, निश्चित आम्हाला तो विश्वास आहे. आणि खास करून निलंगा तालुक्याची एक विशेष जबाबदारी आहे, कारण मालक हा फक्त लातूर लोकसभा म्हणून वडत नाही, आमच्याकडे लातूर आणि धाराशिव 2 लोकसभा वडणारा हा तालुका आहे. मागच्या वेळेस आपण 2019ला लातूर लोकसभेमध्ये 56,000, इकडून औशामध्ये आपण 55,000, जवळपास 1,12,000चं मताधिक्य आपण कुणाला दिलो? माननीय मोदीजींच्या नेतृत्वात परत पंतप्रधान व्हावं म्हणून सर्वजण आपण मेहनत केली, पराकाष्ठा केली आणि प्रत्येक योजनाच्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत आपण पोहोचून मताधिक्य या तालुक्याच्या माध्यमातून दोन्ही विधानसभेमध्ये घेतलं. ही जबाबदारी आज आपल्या सर्वांकडे आहे. मी वारंवार मागच्या बैठकीमध्ये सविस्तर आपल्याशी हितगुज केले, बोलणं केलेलं आहे, पण आज जो पवार साहेबांनी सांगितले, दोरे साहेबांनी सुरुवातीला एकदम सविस्तर सांगितलं, हे जे पोटतिडकीने सांगितलं, हे जे कार्यक्रम आहेत फक्त ऐकून ह्या बैठकीपुरतं मर्यादित न राहता हे कार्यक्रम आपल्याला शेवटच्या घरापर्यंत, शेवटच्या तांडा वस्ती, शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे. तर हे पोहोचवण्याचं माध्यम काय? प्रवास. आपल्या संघटनेचा जर खरं कुठला आत्मा असेल तो प्रवास आहे. त्याच्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पुढचे 3 महिने आपण जेवढा जास्त प्रवास करता येईल, जेवढा लोकांपर्यंत संपर्क करता येईल, संवाद करता येईल, संपर्क आणि संवादानंतरच समाधान होऊ शकतं. त्याच्यामुळे प्रत्येकाला विनंती आहे, मालक इथं येऊन पोटतिडकीने सांगतात, जिल्हाध्यक्ष म्हणतात आम्ही सर्व कुमोद आपला तालुका अध्यक्ष 174 म्हणजे त्याला कोणी सांगितलं नाही, पण स्वतःहून 174 बूथ पर्यंत गेलं. तर एक आपली नैतिक जबाबदारी आहे. आपले देशाचे पंतप्रधान खरं युग पुरुष म्हणाले, सर्वातला विश्व जगातले विश्वातले सर्वात लोकप्रिय नेते आपल्या पक्षाचे नेते आहेत, ते देशाचे पंतप्रधान आहेत. आणि जर त्यांच्यासाठी जर आपल्याला काय एक कन्फर्म पण करायची जर असेल, संधी असेल, तर ती संधी म्हणजे आपल्याला आगामी 3 महिन्यामध्ये आपण पक्षासाठी जास्तीत जास्त मताधिक्य कसं घेता येईल ते करणं. आज निश्चित अनेक संभ्रम निर्माण करणारे लोक येणार आहेत, पक्ष येणार आहेत, पुढच्या भविष्याच्या 1-2 महिन्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्या समोर आहेत. पण आपण लोकांपर्यंत जाऊन आपलं त्यांचं मतदान, त्यांचा आशीर्वाद, एक मतदान त्यांचा मागायचा आहे, माननीय मोदीजींच्या नेतृत्वासाठी मागायचं आहे, सामंजस्यासाठी मागायचं आहे, देशाच्या समाजासाठी मागायचं आहे, विकासासाठी मागायचं आहे. आणि देशाची जी एक उंची अनेक वर्ष म्हणजे परदेशामध्ये किंवा परराष्ट्र म्हणजे अनेक देशांमध्ये पण जी एक परत गतवैभव भारताला जे प्राप्त करून दिले ते वैभव जे माननीय नेतृत्वाने करून दिले, परत एकदा संधी देण्यासाठी आपल्याला सर्वांना मेहनत करायची आहे. शेवटच्या घरापर्यंत, कानाकोपऱ्यापर्यंत आपल्याला जाऊन देशाचे जे विचार आहेत आणि जे योजना आहेत प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत परत एकदा जाऊन उजळणी करायची आहे. आणि जे आगामी 5-6 कार्यक्रम दिले आहेत, 22 तारखेचा कार्यक्रम असेल, 26 जानेवारीचा कार्यक्रम असेल, नमो चषक असेल, नमो चषकाचा पण मी खरं युवा मोर्चाला आज तुम्हाला खूप मोठी संधी आहे. मागच्या वेळेस चषक होतं माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं, तानाजी बिराजदार तालुका अध्यक्ष होते. मला महाराष्ट्रात आपण 2 नंबरला होतो, परतूर आणि आपल्या स्पर्धा होती, पण सर्वात जास्त स्पर्धक आमचे निलंग्याचे होते. आणि कुठं BKC ला कार्यक्रम झाला मुंबईला, तर सर्वात जास्त निलंग्यावरून हे झालं. तर सर्वांना आज माझ्या मते 288 विधानसभा लातूर सिटी एक नंबर आहे, लातूरच आहे, लातूर शहर, लातूर सिटी शहर आपले तेच आपल्या तालुका गणेश गोमसळे यांनी खूप मेहनत केलेली आहे, 25,000. तर निश्चित आपल्या विधानसभा असेल, आपल्या तालुक्यातले ग्रामीण लातूर जिल्ह्यात असेल तरी पण नमो चषकामध्ये हे करू घ्या. सुमित तुम्ही या आताच नऊ आपले तरुण इथं त्यांना जबाबदारी दिली, त्याचे 55,000 सबस्क्रायबर आहेत. आपल्याच सहकार्यांचे, आपल्याच कुणाचे गुण आपल्याला माहित नसतात, ते किती मोठे आहेत. संवाद म्हणजे केल्यानंतर, संपर्क केल्यानंतर आपण जास्तीत जास्त मोदीजींचं जे आहे म्हणजे खरं मोदीजींच्या एक एक विषयावर बोलायचं म्हटल्यावर मी मागं खूप जवळपास 45 ते 1 तास हा फक्त योजनेविषयी सांगितलं होतं, त्याची परत एकदा सांगितलं नाही, पण ह्या गोष्टी आहेत परत एकदा सांगणं गरजेचं आहे. आजच्या बैठकीचा फक्त तुम्हाला जर कानमंत्र असेल ते म्हणजे प्रवास करा. आपण स्वतः मनाला विचारा, प्रदेश अध्यक्ष येऊन गेले, ते बरोबर 5 तारखेला आले, आज तारीख 6 आहे, 1 महिना झाला, 1 महिन्यानंतर परत मालक आले, त्याच्यानंतर भैयाचा काही ठिकाणी प्रवास झाला. आपण वॉरियर म्हणून, आपण तालुक्याचे म्हणून आपला प्रवास झालाय. मी या आजच्या बैठकीमध्ये कोणाची उपस्थिती किंवा कोण किती प्रवास गेला मी त्याच्यावर खोलात जाणार नाही. आपण आपल्या मनाला विचारा, झालाय का प्रवास आपला? जर झाला नसेल, झाला असेल तर कौतुक आहे, झालं नसेल तर अजून संधी गेलेली नाही. पुढचे 1 महिना 2 महिने आपण प्रवास करा. आपल्याकडे दोन्ही लोकसभेची जबाबदारी आपल्याकडे राहणार आहे. मागच्या काळामध्ये काय प्रमुख कार्यकर्त्याला जसं सांगितलं होतं तसं आपण यादी करा, आपल्या इकडचे जे आहे परिसरातले तिथं प्रवास पण करा, पण आपले जे नाते होते इकडच्या जिल्ह्यामध्ये असतील कुणाकडे 25 ते 50 प्रत्येक जण, मी पुढच्या बैठकीमध्ये जेव्हा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात परत बैठक घेईल तर प्रत्येक जणांनी मला एक यादी द्यावं की ह्या ह्या जिल्ह्यामध्ये हे 25 ते हे 50 जण आमचे नातेवाईक हे ओळखीचे आहेत, हे तालुक्यातले, ह्या गावातले, त्याप्रमाणे तुम्हाला नाव होते. तर मागं मी बरेचदा सूचना करतो, पण ते सूचना फक्त कानावर पडतात, पण ह्यावेळेसच्या सूचना कानावर हृदयात जाऊ द्या आणि काही डोक्यातनं त्याच्यात अंमल नाही हा देशावर. आपण प्रवास करता जास्तीत जास्त कार्यकर्त्याला आपला जसा प्रवास असतो चार माणसं कसं जास्त जोडता येईल, पक्षाची कसं हे करता येईल ते आपण करावं. अनेक लोकांना संधी दिली आहे, निश्चित संधी देत असताना मला वाटते की प्रत्येकाला संधी द्यावं, पण काय हात बांधले असतात किंवा काय मर्यादा येतात, पण निश्चित प्रत्येक कार्यकर्त्याला कसं संधी देता येईल. माझं लक्ष लहान सारी मी कुठं पदावर नसो किंवा आम्ही कुठं नसो, पण प्रत्येक कार्यकर्ता आमचा कसं पदावर बसता येईल त्याची काळजी घेतली जाते. कुणाला मागं पुढे संधी दिली जाईल, पण निश्चित प्रत्येकाला संधी दिली जाणार आहे. आपण ह्या गोष्टी हे करत असताना ह्या गोष्टी प्रामुख्याने करावं. जसं दोरे साहेबांनी सांगितलं की भैया साहेबांचं नेतृत्व ही खास करून भैया साहेबांवर जबाबदारी आहे. लातूर लोकसभेची असेल, आपल्याला इथं मताधिक्य देणं गरजेचं आहे. आज लातूर लोकसभेमध्ये 6 पैकी भाजपचे एकच आमदार आहेत, पुन्हा कोण आहेत? आपणच.
हम्म.
2 ठिकाणी काँग्रेस आहेत, 2 ठिकाणी राष्ट्रवादी आणि एक ठिकाणी अपक्ष, बरोबर.
राष्ट्रवादी. हम्म.
तर आपलं जसं आपण मागे एक खूनगाठ बांधली होती, आपण किमान 81,000 बरोबर म्हणतात 81,000 ते 1 लाख आपलं टार्गेट. 81,000च्या खाली आलं तरी आपण तिकीट मागायचं नाही, एवढं नैतिक आपण अधिकार. त्याच्यामुळे आपण लक्षात घ्यावा, हे शब्द बोलले तर किमान 81,000च्या पुढं मताधिक्य आपल्याला आपण निलंगा विधानसभेत द्यायचंय. त्याच्यासाठी मेहनत करण्यासाठी आपली सर्वांची सगळ्या गोष्टी केल्या. प्रत्येक योजना असेल, बाज असेल, काना कोपऱ्याचा असेल, मला सांगा गेल्या एक वर्षामध्ये रस्ते गेले 3 वर्ष कुठं खडी तर पडत होता का? आज येता जाता रस्त्याचे कामं चालू आहेत, पुलाचे कामं चालू आहेत, शेतकऱ्यांचे शेतातले कामं चालू आहेत, विहिरी असतील, प्रत्येक काम चालू आहे. जे बंद पडलं होतं मला गेल्या एक वर्षामध्ये सगळं चालू आहे का नाही?
हो.
आता पुढच्या माणसाला बोलायला पण काय अधिकार नाही. आज मोठ्या प्रमाणात जे हे होतं की उद्योगात हे करा, कारखाना मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज आपले तिन्ही बाजार समिती मोठ्या विश्वासाने शेतकऱ्यांनी आपल्या दिले, 54 पैकी 52 माणसं आपले निवडून आले.
हम्म.
तिन्ही बाजार समिती अतिशय सक्षमपणे, जिथं एक गट्टा पण आपलं काय भरत नव्हतं. निलंगा बाजार समितीवर दिवसाला 5-5 हजार, 5 ते 10 हजार मला सर्वात जास्त सोयाबीनचा भाव आम्ही इथं दिला निलंगा सिटीला.
50 रुपये आला. तर अशा प्रकारे उद्योग क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना कसं चार पैसे जास्त होतात, ही कसं एक चालना आहे. एका दिवसात जाडूची छडी नाही की सगळ्या गोष्टी होतील, हळूहळू गोष्टी दिसून येतील. कारखाना जसं आपल्या समोर दिसून येतील. पुढच्या भविष्य काळात माझ्या डोक्यात काय संकल्पना आहेत, येणाऱ्या एका वर्षामध्ये एक मोठा उद्योग जिथं किमान 300 ते 600 तरुण टेक्निकल ह्याच्यातनं कसं आपल्याला इथं नोकरी लागता येईल ते पण एक आहे. हे एक दीड दीड वर्षामध्ये निश्चित एवढा मोठा उद्योग आपण इथं उभारण्याचा प्रयत्न करणार आहे. या वर्षी माननीय मोदीजी, आपले खासदार साहेब मोदीजींचा संपर्क साधले. आपला जो रेल्वे कोचचा फॅक्टरीचा उद्घाटनचा समारोह आहे त्याची पण जबाबदारी माननीय पंतप्रधान येणार येतील आपल्याकडे, तर तिची पण जबाबदारी आहे. एकदा ती कोच फॅक्टरी झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांना संधी भेटणार आहे. ह्या गोष्टी होत असताना आपली नैतिक जबाबदारी आहे की ह्या सर्व गोष्टी आपण शेवटच्या घटकांपर्यंत आपण पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या जवळ आहे. परत एकदा विनंती करतो, आपण प्रवास करून आपल्या अध्यक्षांच्या ज्या काही सूचना असतील ते 100% अंमलात आणण्याचा आपण सर्वजण प्रामाणिक प्रयत्न करूयात. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
यानंतर या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मालकांना विनंती आहे की आपण कोणाचे शिवपुत्र आगरे तालुका कार्यकारिणीमध्ये आपल्या जी काही जबाबदारी दिलेली आहे त्यांचं नियुक्तीपत्र
शहरची कमिटी.
शिवपुत्र.
शहर उपाध्यक्ष.
शहर उपाध्यक्ष.
अभिनंदन.
यानंतर मालक.
वेळ झालाय.
मालकाचं भाषण भारी असतं.
आपल्या सर्वांचे लाडके छोटू भैया, या Nilanga तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे मित्र कुमुदजी, ज्यांची निराधार कमिटीवर निवड झाली असे आमचे आदरणीय ममाळे मामा उपस्थित, ज्यांनी अतिशय पोट तिडकीनं भाषण केलं ते आमचे आदरणीय चेअरमन साहेब, आपल्या लातूर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आमचे मित्र संजयजी, आमचे दुसरे सरचिटणीस तुकारामजी गोरे साहेब, माजी तालुका अध्यक्ष ते शाहूराजी, महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष आमच्या मोरेताई, माजी सभापती राधाताई आणि उपस्थित सर्व मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष आणि उपस्थित तालुका कार्यकारिणीचे सर्व सरचिटणीस, तालुका कार्यकारिणीचे उपाध्यक्ष, युवा मोर्चाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित माझ्या बाबा. खरं तर सिद्धेश्वर पवारनी संघटनात्मक हा विषय एक भूत विस्तारक म्हणून अतिशय चांगला मांडलेला आहे. आता कुमुद लोभींनी आता सांगितलं की मी कार्यकर्त्यामध्ये बसलो होतो, पण मी तालुका अध्यक्ष होईल का नाही हे मलाही माहित नव्हतं. तसंच झालंय, माझं सुद्धा तसंच झालंय, मलाही माहित नव्हतं भैयासाहेब. आता तुम्ही सगळ्यांना शिफारस केली माझी, हेही माहित नव्हतं. अचानक यादीत नाव आलं आणि अभिनंदनाचे फोन सुरू झाले. आणि मग असं कसं काय झालं? नाही नाही म्हणले, तुमचं यादीत नाव आलं. असं होतंय आणि सगळ्या पार्टीत होत नाहीये, हे फक्त भारतीय जनता पार्टीत होतंय.
हो.
कधी कोणाला फोन येईल, रात्री बेरात्री, काय काय सांगता येत नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता राहणं, आज ना उद्या तुम्ही सुद्धा जिल्हाध्यक्ष होणार. म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एक स्वाभिमानी कार्यकर्ता, असं असं तसं नाही. हे कार्यकर्ता हा कोणाच्या तुकड्यासाठी कोणाच्या दारात जाणारा कार्यकर्ता नाही. घरात असल नसल पण भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा त्याच्या कायम त्याच्या खांद्यावर. आणि योगायोग आहे, आपल्या भारत देशाचे लाडके पंतप्रधान, आता भैयासाहेबांनी सांगितलं, विश्वात नाही जगात म्हणतो मी, जगात, जगाच्या पलीकड असा पंतप्रधान पुन्हा होणे नाही. अरे आपला देश आबाधित जर आपल्याला समजा ठेवायचा असेल तर आपल्याला नरेंद्र मोदी शिवाय दुसरा आपल्याला पर्याय. मोदी साहेब आहेत म्हणूनच आपला देश आहे, नाही तर पाकिस्तान एक कोण आहे, चीन एक कोण आहे, आहे त्यांचं लक्ष आपल्यावर. पण फक्त एका माणसामुळं डोळा उचलून बघायची त्यांची हिंमत नाही. डोळा उचलून ते आपल्याकडे चुकून बघू शकत नाही. अगोदर आपण रडत होतो, आम्हाला मारलं, आम्हाला मारलं, पण आता आपण रडत नाही तर आता ते रडते, आम्हाला मारलं, आम्हाला मारलं. म्हणजे ही किमिया नरेंद्र मोदीची किमिया आहे. आणि निलंग्याच्या बाबतीमध्ये भैयासाहेब, आता आमच्या चेअरमन साहेबांनी जे सांगितलं, नेतृत्व कसं असावं, तर या जिल्ह्यामध्ये संभाजी भैया सारखंच नेतृत्व पाहिजे. अरे संभाजी भैया या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. या जिल्ह्यामध्ये कुठलीही संस्था राष्ट्रवादीच्या आणि त्या काँग्रेसच्या ताब्यात नव्हती. लातूरची जिल्हा परिषद 40 वर्षापासून, लातूर जिल्हा परिषदेची स्थापना झाल्यापासून आपल्याकडे कधीच आली नव्हती. पण केवळ भैया साहेबांच्या प्रयत्नानं लातूरची जिल्हा परिषद ही आपली आली.
आणि जिल्ह्यात आल्या सगळ्या आपल्या नगरपालिका आल्या. अहो, महापालिका लातूर सारखी अजिबात नाही, कधीच आपल्या ताब्यात नाही गेलो. भैया साहेबांमुळे ती ताब्यात. आणि आताही आपल्याला या लोकसभेची निवडणूक, विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका हे आपल्या भैयासाहेबांच्या नेतृत्वात आणखी एकदा आणायच्या, या कुठली सुद्धा शंका नाही. आता सुपर वॉरियर, सुपर वॉरियर हे काही साधे माणसं नाही. योद्धे, योद्धे. लई लोकांना तर त्याचं म्हणजे योद्धे इतका काय तेच माहित नाही. Super warrior, super warrior, super warrior नाही, योद्धे, योद्धे, लढाई जिंकण्याचे योद्धे आहात तुम्ही. आणि सगळ्या निवडणुकीचा भार हा आता तुमच्यावर आहे. म्हणून जेही काही एका योद्ध्याकडे जेही काही भूत, त्या भूताचा प्रवास होणं अत्यंत आवश्यक. आणि Nilanga मतदारसंघामध्ये आपलं प्रत्येक बूथ 51% प्लस. आता निलंग्याच्या बाबतीत तर आता कसं आहे बाई, असं खरी खरी जर